नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बघणार आहोत षटतिला एकादशीला आपण काय उपाय करायचे आहेत. तर तिळाचे या दिवसाला तिळाचे विशेष महत्त्व आहे. तिळाला आणि दान ह्या दोन्ही गोष्टींना या दिवशी जास्त महत्त्व दिलेलं आहे. षटतिला एकादशी हे नावातच आहे बघा, या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे आपण काय करतो, या दिवसामध्ये तीळ जास्त आपल्याकडं खाल्लं जातं. तिळाच्या गोळ्या बोरनान करताना पण बघा, तिळाचे लाडू किंवा तिळाच्या गोळ्या आपण लहान मुलांच्या अंगावर टाकत असतो आणि न कळत कळत ते आपल्याकडून तीळ पण खाल्लं जातं मुलांच्याकडून. त्या दिवशी काय करायचं, काय टाळायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि आपण साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा कशी करता येईल, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे भगवान विष्णूंना, की तीळ आपण कसं अर्पण करायचं आहे, तिळाचे उपाय आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर शेवटपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ बघत राहा. ह्या एकादशीला किंवा ह्या दिवशी तुम्ही दान करू शकता किंवा तिळगुळ देऊ शकता. तिळाचे पदार्थ करायचे आहेत. तीळ जास्त प्रमाणात आपल्याकडून ह्या खाल्लं गेलं पाहिजे. तुम्ही तिळाचा उपाय पण अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून करायचा आहे. या दिवशी तुम्हाला यथाशक्ती दान करायचं आहे. या दिवशी तुम्ही अन्न, वस्त्र काहीही दान करू शकता, पण त्या दानाबरोबर तुम्हाला तिळगुळही द्यायचं आहे. या दिवशी तुम्ही बघा तीळ टाकून आंघोळ करू शकता. तिळाचे उटणे लावून पण तुम्ही आंघोळ करू शकता. आणि तीळ हवन म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, एका पंतीमध्ये तांदूळ घ्यायचा आहे, तीळ घ्यायचा आहे आणि कापूर टाकून ते हवन करायचं आहे. हवन म्हणजे असं काही जास्त मोठं हवन नाही करायचं आहे आपल्याला, तर ते तीळ आणि तांदूळ घेऊन थोडासा कापूर टाकून ते आपल्या आपल्या घरामध्ये ते हवन करायचं आहे. असे तिळाचे काही उपाय आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. या दिवशी तुम्हाला तीळ भोजन करायचं आहे. तीळ भोजन म्हणजे काय, तुम्ही घरात जे काय बनवताय, तुम्ही चपाती करा, भाकरी करा, कोणतीही भाजी करा, भात करा, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तीळ टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हे तीळ भोजन करायचं आहे. आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. आपल्याकडून कळत न कळत ज्या काही चुका झालेल्या असतात, जी काही पापे झालेली असतात, ती भगवान विष्णूंची सेवा केल्यामुळे आपण ती कमी होण्यास मदत होते, जी नष्ट होण्यास मदत होते आणि आपल्याला मोक्षप्राप्ती होते. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, एकादशीचा उपवास करायचा असतो आणि एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही काहीही कोणतंही जेवण हेवी करायचं नसतं, जास्त खायचं नसतं. आणि एकादशी दिवशी तुम्ही हे पहाटेपासून आपला उपवास सुरू होतो. तर आता या दिवशी उपवास करायचाच असतो. आणि जे कोणी करत नसतील की त्यांचे शारीरिक काही प्रॉब्लेम असतील किंवा कोणाला जमत नाही करायला, तर काही व्याधी असतात की ज्यांना ते उपवास करता येत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे बघा, त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल, फक्त भगवान विष्णूंची सेवा करा तुम्ही त्या दिवशी. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी आपला उपवास असणार, त्यामुळे आपण सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, उपवास धरायचा आहे आपल्याला त्या दिवशी. आणि आपल्याला आपल्या देवघरात जे काही देव असतील त्यांची विधिवत अभिषेक घालून पूजा करायची आहे, धूप दीप दिवापंती सगळं करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुमच्या लक्षात आलं का मी काय काय सांगितलं, आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, तीळ टाकून तुम्ही आंघोळ करायची आहे. या दिवशी काही ना काहीतरी दान करायचं आहे आणि त्या दानाबरोबर आपल्याला तिळगुळही द्यायचं आहे. आपल्या घरात जे अन्न शिजवतो त्याच्यात आपण तीळ टाकून हे अन्न शिजवायचं आहे, देवांना नैवेद्य तिळगुळाचा दाखवायचा आहे. तिळापासून जे काही पदार्थ बनतात त्याचाही तुम्ही नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि भगवान विष्णूंची अशी तुम्ही सेवा करायची आहे, अशी पूजा करायची आहे. बघा तुम्ही ही सेवा केल्यावर, ही पूजा करून तुमची संपत्ती, सुख, शांती घरात येणार. आणि या दिवशी आपल्याला काय करायचं नाही, काय टाळायचं आहे बघा आपल्याला, तर आपण कांदा लसूण या दिवशी खायचा नाही. तर कोणाकोणाचे उपवास असतील तर कोण उपवास करत नाही, तर उपवास करत नाही त्यांनी तरी हे लक्षात ठेवाच की तुम्ही कांदा लसूण वर्ज्य सात्विक जेवण त्या दिवशी घ्यायचं आहे. आणि उपवास आहे त्यांनी तर काय कांदा लसूण नाही, पण ज्यांचा उपवास आहे त्यांनी तरी हे करा. आणि नॉनव्हेज त्या दिवशी तर आपल्याला नॉनव्हेज खायचं नाही, शक्यतो टाळा. तुम्हाला या दिवशी इतरांचे कपडे घालायचे नाही, जे काही तुमचे स्वतःचे कपडे असतील तेच तुम्हाला घालायचे आहेत बघा. आणि त्यानंतर घरामध्ये शांतता ठेवायची आहे, वादावाद, भांडण, शिवीगाळ, कोणाला उणे धुणे काही बोलायचं नाही. त्यामुळे घरात आपल्या प्रसन्न वाटेल आणि असं वातावरण ठेवायचं आहे आपल्याला या दिवशी एकादशीला. ही एकादशी फार महत्त्वाची आहे. तर ह्या दिवशी बघा उपवास असतो, तर हा एकादशीचा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, द्वादशी दिवशी. आणि फार लोक अशी आहेत की एकादशीचा उपवास हा खूप कडक केला जातो त्यांच्याकडून. आणि असंच या एकादशीचं सुद्धा महत्त्व आहे. प्रत्येक या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्र नाम वाचायचं आहे. जर कोणाला वाचायला येत नसेल किंवा अवघड असेल वाचायला तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि या दिवशी विष्णू सहस्त्र नाम तुम्हाला वाचायचं आहे. बघा तुम्ही हा व्हिडिओ जरा तरी तुम्हाला मोटिवेशन वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा महाराजांच्या निरुजू करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.